संतांची आवड. संतांना काय आवडतं? संतांना संसारातल्या गोष्टी आवडत नाहीत, मग काय आवडतं? तुकोबाराय म्हणतात की मृत्युलोकी आम्हा आवडते परी नाही एका हरे नामावीन. तुकोबाराय म्हणतात की मृत्युलोकातील आम्हाला काय आवडतं? तर तुकोबाराय सांगतात की हरीच्या नामाशिवाय आम्हाला दुसरं काहीच आवडत नाही. अजून एका अभंगात म्हणतात की तुळसी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर हेची ध्यान. हेच ध्यान आम्हाला निरंतर आवडतं. आवडे हे रूप गोजिरे सगुण लोचन सुखावले. हे रूप असं रूप असं रूप पाहायला आवडतं जे रूप पाहिल्यानंतर सुखा सुख प्राप्त होतं. अजून एका ठिकाणी म्हणतात की आवडे पंढरी भीमा पांडुरंग. संतांना पंढरी आवडते, भीमा पांडुरंग, पांडुरंग परमात्मा आवडतो. अशीही झाली संतांची आवड. पहिली झाली जीवाची आवड, दुसरी झाली संतांची आवड आणि तिसरी आवड ही देवाची. या ओवीच्या संबंधाने हा विचार हा विचार आपल्याला महत्त्वाचा आहे की देवाला काय आवडतं. नाथ महाराज एका अभंगात वर्णन करतात की देवाला काय आवडतं? आवडे देवासे तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. जो नामाचा उच्चार रात्रंदिवस करतो तो देवाला आवडतो. अजून सांगतात तुळसी माळ गळा, तुळसी माळ गळा गोपीचंदन टिळा, हृदये कळवळा वैष्णवांचा. हृदयामध्ये, कंठामध्ये, गळ्यामध्ये तुळशीची माळ असावी आणि अंतःकरणामध्ये वैष्णवांविषयी, वारकऱ्यांविषयी तळमळ असावी, असा भगवंताला आवडतो. आषाढी कार्तिकी पंढरीचे वारी, साधन निर्धारी आन नाही. जो आषाढी कार्तिकी पंढरीची वारी करतो, सासवडची वारी करतो, त्र्यंबकेश्वरची वारी करतो, पंचक्रोशीची वारी करणारा हा देवाला आवडतो. पण महाराज याहीपेक्षा अजून एक विशेष आवड आहे, जो भगवंताला प्राणाहीपेक्षा आवडते, ते माव विश्वमाऊली ज्ञानोबाराय बाराव्या अध्यायाच्या बाराव्या अध्यायामध्ये सांगतात, तेही प्राणा परवते आवडती हे निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. भगवंताला ही प्राणापेक्षा आवडते आणि नाथ महाराजांनी सांगितलेली आवड ही आवड सामान्य म्हणजे, पण भगवंताला विशेष काय आवडत असेल तर भक्ताचं चरित्राचं जे गायन करतात, जे आचरण करतात, जे वर्णन करतात तेही प्राणापेक्षा आवडतात. महाराज भगवंताला आवडून भगवंताला आवडून आमच्या जीवनात काय फायदा होणार आहे? आम्ही तर भक्त भक्ताचं चरित्र, संत चरित्र श्रव प्रशंसा करू त्याची, त्याने भगवा भगवंताला आम्ही आवडू, पण त्याचा आम्हाला काय फायदा होणार?
एक साधक महाराजांकडे गेला व महाराजांना म्हणाला की मा महाराज, तुम्ही सांगितलं की भक्त संत चरित्राचं श्रवण करा, ऐका, त्याचं गायन करा. महाराज, आम्ही गायन करू, त्याचं संत चरित्र श्रवण करू, ऐकू, इतरांना सांगू, पण आम्हाला काय त्याचा फायदा? त्याने आमचं काय नुकसान होणार, आमचं काय नुकसान होणार आम्ही नाही ऐकलं तर? महाराज सांगतात की संत चरित्र काय ऐकायचं याविषयी आपण थोडं चिंतन करू. प्रथमतः संत चरित्र चरित्र या शब्दाविषयी पाहू. चरित्र या शब्दाचा अर्थ असा आहे की गती देणे. जे चरित्र आपल्या जीवनाला गती देतं, जे चरित्र आपल्याला परमात्म स्वरूपाकडे नेतं, आत्मस्वरूपाकडे नेतं, असे चरित्र आपण ऐकलं पाहिजे, गायलं पाहिजे, त्याचं आचरण केलं पाहिजे. चरित्र पाहायचं म्हणजे नेमकं काय पाहायचं? चरित्र पाहायचं म्हणजे नेमकं काय पाहायचं महाराज? तर महाराज सांगतात की चरित्र पाहायचं म्हणजे त्या व्यक्तीच्या जीवनातील ते पुरुषार्थ पाहायचा, त्यांनी केलेलं त्यांनी केलेलं का कार्य पाहायचं, त्यांनी त्यांनी एखादं कार्य करताना त्यांच्या अंतःकरणामध्ये असलेली त्यांच्या अंतःकरणामध्ये असलेला विश्वास तो पाहायचा. हे आपण त्यांच्या चरित्रातून पाहू शकतो. असं चरित्र आपण ऐकायचं, वर्णन, त्याचं आचरण करायचं, त्याचं आचरण करायचं. ज्ञानोबाराय सांगतात की असं च असं चरित्र आपण ऐकायचं. महाराज, चरित्र कोणाचं निर्माण होतं? चरित्र कोणाचं निर्माण होतं? कसं निर्माण होतं? मागील जन्मातील केलेलं पुण्य त्याच्या त्याने आपल्याला हा जन्म प्राप्त होतो. आणि जोपर्यंत पुण्य जोपर्यंत पुण्य आहे तोपर्यंत मनुष्य ज जिवंत राहतो. प्रारब्ध संपलं की त्याचं हा मृत्यू होतो. जन्म आणि मृत्यू याच्यामधील जो कालावधी आहे त्याचं नाव जीवन. हे जीवन माणूस हे जीवन माणूस न कर्तृत्व करता, न पुरुषार्थ करता, आहार भय मैथुनांच या गोष्टी करत हा हे ग हे करतो, त्याचं कधीही चरित्र निर्माण होत नाही. मग चरित्र कोणाचं निर्माण होतं? जो कर्तृत्ववान व्यक्ती आहे, ज्याने जीवनामध्ये पुरुषार्थ केला आहे, अशा व्यक्तीचं चरित्र होतं. अर्थात ते संतांचं चरित्र होतं. कारण संतांनी जीवनामध्ये असा पुरुषार्थ केला आहे, असा पुरुषार्थ केला आहे की त्यांचं चरित्र आपल्याला हे आदर्श स्तंभाप्रमाणे पाहता येतं. त्यांचं चरित्र आपल्याला आदर्श स्तंभाप्रमाणे पाहता येतं. महाराज, आदर्श स्तंभाप्रमाणे पाहता येतं.
आदर्श स्तंभाप्रमाणे पाहता येतं. महाराज, संतांचं चरित्र, त्यांचं चरित्र काय ऐकायचं आपण? नाही ऐकलं तर काय होणार? कारण आपल्या जीवनामध्ये ज्या समस्या आहेत त्या संतांच्याही जीवनामध्ये समस्या होत्या. संतांना जो आपल्याला जो त्रास झाला तोही संतांना त्रास झाला. म्हणून संतांनी त्यांच्या ज्ञानोबारायांना जो त्रास झाला, त्या काळातील लोकांनी ज्ञानोबारायांना जो त्रास दिला त्यावेळेस ज्ञानोबारायांनी काय केलं? त्यांना काहीच बोलले नाहीत, त्यांना काही बोलले नाही. तसंच आपणही कोणी आपल्याला काही बोललं तरी आपण काहीच काहीच प्रतिसाद द्यायचा नाही. संत संत जे जसे वागले त्या परिस्थितीत तसे आपण त्याप्रमाणे वागण्याचा प्रयत्न करायचा, त्याप्रमाणे आपण वागण्याचा प्रयत्न करायचा. संत चरित्र आपण का ऐकायचं याविषयी एक, एक मुद्द्याचं आपण थोडं चिंतन करू. तुकोबारायांच्या जीवनामध्ये वैराग्य याचा विशेष आपल्याला विशेष विशेष रूपाने दर्शन घडतं तुकोबारायांच्या ठिकाणी. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या ठिकाणी शांती या गुणाचा विशेष आविर्भाव दिसतो. तसेच संत जनाबाई महाराज यांच्या ठिकाणी सेवा हा भाव दिसतो. याचा अर्थ असा नाही की तुकोबारायांच्या ठिकाणी इतर गुण नाहीत, आहेत, इतर गुण आहेत, पण तरीही तुकोबारायांच्या ठिकाणी वैश वैराग्य हा गुण विशेष दिसतो. वैराग्याची निष्ठा प्रगटून दाविली, हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला. तुकोबारायांच्या जीवनामध्ये वैराग्य दिसतं. त्यांनी एक एक गुण आपल्या एक एक गुण आत्मसात करून आपल्या जीवनाचं कल्याण करून उत्कर्ष करून घेतला. तसंच आपलंही जीवन आपल्याला कल्याण धन्यतेला प्राप्त करून द्यायचं असेल तर आपणही एक एक गुणाचा आपल्या संतांच्या चरित्राला ऐकून पाहून ते आपण आपल्या आचरणात आणून आपलंही जीवन धन्य करून घ्यायचं आहे, धन्य करून घ्यायचं आहे. त्यानंतर अजून एक विचार पाहू की संत चरित्र काय ऐकायचं, संत चरित्र काय ऐकायचं, नाही ऐकलं तर काय होणार महाराज? तर महाराज सांगतात की स-, कारण हे आपलं, कारण आपण ज्ञानोबाराय तुकोबारायांचे पायिक आहोत म्हणून ऐकायचं. अजून एक मुद्दा असा की तुकोबाराय असे गावामध्ये फिरत असताना तुकोबारायांना असं जाणवलं की बुडत हे जन न देखवे डोळा येतो कळवळा म्हणून या. तुकोबाराय असेच गावातून फिरताना तुकोबारायांना दिसलं की हा समाज अधोगतीला चालला आहे, शोक मोह दुःख चिंता याने ग्रासलेला आहे, यांना आपण सन्मार्गाला लावलं पाहिजे, सत्कार्य सत्कर्म करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे, सत्कर्म करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. यांचा उद्धार कसा होईल याचा आपण विचार क-, याचा आपण त्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. म्हणून तुकोबाराय या संतांच्या चरित्रामध्ये आपल्याला असं पाहता की पाहता येतं की संत महात्मे कशासाठी अवतारायला येतात, तर तुकोबाराय सांगतात की अवतार तुम्हा धराया कारण उद्धरावे जन जड जीव.
संत महात्मे हे अवताराला येतात कारण ते तुमच्या आमच्यासाठी सर्वसामान्य जड जीवांचा उद्धार करण्यासाठी येतात आणि उद्धार करण्यासाठी येतात. अजून काय करण्यासाठी येतात? वाढावया सुख भक्ती भाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे. तुमच्या आमच्या सर्वांच्यासाठी भक्तीचा भक्तिभाव निर्माण व्हावी, श्रद्धा निर्माण व्हावी यासाठी संत महात्मे अवताराला येतात. सुख वाढवण्यासाठी येतात. वाढावया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचे, हे करण्यासाठी संत महात्मे येतात. म्हणून तुम्ही आम्ही सर्वांनी संत चरित्र ऐकलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये असलेल्या समस्या, चिंता, प्रश्न काय असेल, अडच अडीअडचणी हे संतांच्या जीवनामध्ये आलेले आहेत. म्हणून संत चरित्र ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे, ऐकून ते आपल्या आचरणात आणलं पाहिजे. ज्ञानोबारायांना ज्ञानोबारायांना लोकांनी त्रास, शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या जीवनात असं सांगितलं जातं की शांतिब्रह्म एकनाथ महाराज हे गोदावरीच्या गोदावरीला स्नानाला गेले असताना येताना स्नान करून येताना यवन त्यांच्या अंगावर थुंकला. एकदा नाही तर शंभर वेळेस थुंकला. पण त्यावेळेस नाथ महाराजांनी काय केलं? त्याला काय बोलले नाही. महाराज यवन अंगावर थुंकला की नाथ महाराज हे पुन्हा गोदावरी जायचं, स्नान करून यायचं. पुन्हा स्नान करून आल्यावर नाथ महाराज पुन्हा जायचे, पुन्हा स्नान करून यायचे. शेवट नाथ महाराज कंटाळलेला नाहीत. शेवट तो यवन यवन कंटाळा नाथ महाराजांना शरण गेला. नाथ महाराजांनी त्याला यवन अंगावरी थुंकला, प्रसाद देऊनी मुक्त केला. असं असं हे करण्यासाठी संत चरित्र ऐकलं पाहिजे आपण. हे ऐकण्या हे करण्यासाठी आपलं संत चरित्र ऐकलं पाहिजे. आपल्या जीवनातील समस्या हे संतांच्या चरित्राला लावून कोणाला काही समस्या असेल तर ती संतांच्या चरित्रात पाहायचं कुठं आलंय, त्या त्यावेळेस संतांनी काय केलं ते आपण करायचं, ते आपण करायचं म्हणजे आपलं जीवन हे धन्यतेला प्राप्त होतं, कृतार्थ होतं. महाराज कृतार्थेला प्राप्त होतं. महाराज असं चरित्र आम्ही ऐकलं, आचरलं, पण आम्ही ज्ञानोबारायानंतर तुकोबारायानंतर असे महात्मे कोणी होऊन गेले असतील ना ज्यांनी या संता या चरित्राचं गायन केलं असेल, ज्या च या चरित्राचं गायन केलं असेल व त्यांचं जीवन हे धन्य झालं असेल, कृतार्थ झालं असेल, हो आहेत ना. महाराज सांगतात याचं एकच उदाहरण नाही. महाराज म्हणतात याची यादीच आहे. स्वानंद सुखनिवासी सद्गुरू श्री जोग महाराज यांचं चरित्र पहा. महाराजांचं चरित्र हे संपूर्ण महाराज सुरुवातीला पैलवान होते, त्यानंतर ते ज्ञानोबाराय थोडा काही आजार झाला, त्यानंतर ज्ञानो जोग महाराजांना साक्षात्कार झाला की ज्ञानोबारायांनी साक्षात्कार दिला की की तुम्ही कीर्तन प्रवचन करीत जा. त्यानंतर जोग महाराजांचं चरित्र, त्यानंतर जोग महाराजांनी ज्ञानोबारायांचं अनुकरण केलं आणि आज ते असे त्यांचं जीवन हे धन्यतेला प्राप्त झालं आहे. एवढं धन्य प्राप्त झालं आहे की आपणही जोग महाराजांचं चरित्राचं आचरण करू शकतो. नाशिकच्या नाशिकच्या नाशिकला महाराज गेले असताना, तीर्थकुंडावर गेले असताना महाराज संकल्प संकल्प सोडतात की तीर्थोहम, ब्राह्मणजी म्हणले की महाराज संकल्प सोडा की मी काही पाप केलं असेल तर ते या हे नष्ट होऊन जावं, हे नष्ट होऊन जावं. जोग महाराज त्यावेळी त्या ब्राह्मणावर भडकले, अरे मी या जन्मात येऊन काहीच पाप केलं नाही आणि तू मला हे मंत्र म्हणाय सांगतो की पाप के पाप केलं असेल तर पाप नष्ट होऊन जावं. तो ब्राह्मणही घाबरला. असे संत, असे महात्मे होऊन गेले, जे असे महात्मे कसे होऊन गेले, असे महात्मे जोग महाराज ज्ञानोबारायांचं चरित्र त्यांनी आचरणात आणलं, आचरणात आणलं, तुकोबारायांचं चरित्र आचरणात आणलं, आचरणात आणलं व त्यांचं एवढं सामर्थ्य निर्माण झालं की महाराज असं सांगितलं जातं की तुकोबारायांच्या ज्ञानेश्वरीचा ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीचा अर्थ करणं सोपं आहे, कारण ज्ञानेश्वरीचा अर्थ करायचं म्हणलं की आपल्याला भगवत गीता ही टीका आधाराला घ्यावी लागते, पण तुकोबारायांच्या जीवनातील जो पंचमवेद गाथा आहे असं जर याचा जर अर्थ करायचं म्हणलं तर तो सहसा कठीण नाही, सहसा तो कठीण आहे. त्याही असा हा पंचमवेद त्याचाही जोग महाराजांनी श मराठ त्याचाही अर्थ केला. श त्यानंतर दुसरा अर्थ केला की शंकर महाराज खंदारकर ते असं म्हणतात, त्यांच्या चरित्रामध्ये असं म्हणतात की मीही तुकोबारायांच्या गाथेचा अर्थ लावला, पण तो लावत असताना जोग महाराजांनी ज्या गाथे जोग महाराजांच्या जोग महाराजांनी जो गाथेचा अर्थ लावला त्याच्या आधाराने मी दुसरा अर्थ लावला. असंही योग्यता प्राप्त होते, अशी योग्यता प्राप्त होते. म्हणून संत चरित्र आपण ऐकलं पाहिजे. त्यानंतर स्वा गुरुवर्य बंकट स्वामी महाराज, गुरुवर्य मामासाहेब दांडेकर महाराज, गुरुवर्य लक्ष्मण बाबा इगतपुरीकर यांचंही जीवन आपण पहा. या सर्व संत महात्म्यांनी आपल्या जीवनामध्ये संतांचं आचर, संतांचं चरित्र ऐकलं व ते आपण आचरणात आणून आपलंही जीवन धन्य केलं, कृतार्थ केले. व प्रातस्मरणीय शांतिब्रह्म मारुती बाबा कुरेकर यांचंही जीवन पहा तुम्ही, त्यांनीही जोग महाराज, ज्ञानोबाराय, तुकोबाराय ज्याप्रमाणे वागले त्याही प्रमाणे आपल्या जीवनाची वाटचाल करत आहेत. असे संतांचं चरित्र आपण पाहिलं पाहिजे. तसेच प्रातस्मरणीय पांडुरंग बाबा घुले यांचंही जीवन पहा.
महाराज यांचं जीवन हे संतांच्या वचनाला सोडून इतर नाहीच. संतांनी जे सांगितलं त्याच त्याच्यावर निष्ठा ठेवून गुरुवर्य बाबा हे आपलं जीवन जगत आहे. संतां संतांनी सांगितलं की वारी करत जा, वा संतांनी सांगितलं की आषाढी कार्तिकीची वारी करा. जो बाबा ही वारी करतात. आचार नियम निष्ठा ही बाबांच्या जीवनामध्ये आपल्याला पाहायला मिळते. असे महात्मे होऊन गेले होऊन गेले असे महात्मे होऊन गेले आहेत व ते आपल्यासाठी आदर्श आहेत. आपल्याला जर परमार्थाची वाटचाल करायची असेल तर आपणही त्यांच्याकडे बघून परमार्थ करावा, आपणही त्यांच्याकडे बघून परमार्थ करावा. जर आपल्या जीवनाला जर कोणाला परमार्थाची योग्य दिशेने वाटचाल करायची असेल, ज्याला वाटत असेल आपण या जन्माला येऊन काहीतरी पुरुषार्थ करायचा आहे, काहीतरी पुरुषार्थ करायचा आहे, संतांच्या कोणाच्या तरी वागण्याप्रमाणे आपलं जीवन घडवायचं आहे, तर इतर कोणाच्याही मागं न जाता संतांच्या मागे तुम्ही या, संतांच्या मागे तुम्ही या. संतांनी ज्या मा संतांनी जो मार्ग दाखवला आहे त्या मार्गाने चला व आपलं जीवन हे धन्य करून घ्या, पुरुषा धन्य करून घ्या. यद्यदाचरति श्रेष्ठ तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. एत वडील जे जे करते तया नाम धर्म ठेविते. एर सामान्य अनुष्ठिते एर सामान्य अनुष्ठ एर अनुष्ठिते सामान्य सकळ मार्ग दावनी गेले आधी दयानिधी संत दे तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. या ठिकाणी महाराज सांगतात की मार्ग दावणी गेले आधी, ज्ञानोबा तुकोबा हे आपल्याला मार्ग दावून गेलेले आहेत, त्यांच्या मार्गानुसार चाला. त्यांच्या मार्गानुसार जर आपण चाललं तर आपल्या जीवनामध्ये कोठेही काहीही गुंता पडत नाही. कारण या मनुष्य हा मनुष्य देह हा परमार्थ करण्यासाठी आहे, आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यासाठी आहे. या आत्मस्वरूपाला प्राप्त होण्यासाठी वेदांत शास्त्राची बरीच कठीण बरीच अवघड अशी प्रक्रिया आहे. ती सर्वसामान्य लोकांना समजेल, रुचेल, पचेल असे नाही. कारण कारण हा वेदांत वेदांत शिकणं म्हणजे एवढं सोपं काम नाही महाराज. त्यासाठी पंचदशी शिका, लघुसिद्धांत कौमुदी शिका, त्यानंतर मोक्ष काय, मोक्ष काय, चिदाभास या गोष्टींची शिका. ह्या सर्व गोष्टी आपल्या डोक्याच्या बाहेरून जातात. पण तुमच्या आमच्यासाठी संत महात्म्याने एवढा मार्ग सोपा करून दिला आहे की वेदांत शास्त्रात मोक्ष मिळवणं हे बहुत हे जास्त कठीण असं काम आहे. ह्याची तो लांब अशी प्रक्रिया ती आपल्या डोक्याच्या सुद्धा बाहेर आहे. पण ज्ञानोबा हरिपाठामध्ये म्हणतात की तुम्हाला मोक्ष मिळवायचे तर एकच काम करा, हरी हरी तुम्ही म्हणारे सकळ, हरी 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 मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. तुम्ही हरी हरी या मंत्राचा उच्चार जरी केला तरी तुम्हाला मोक्ष मिळू शकतो. अशी ही एका साईडला वेदांताची प्रक्रिया आणि एका साईडला संत संत महात्म्याने सांगितलेले आपल्याला जीवाचा उद्धार करण्यासाठी आत्मस्वरूपाला स्वरूपाला प्राप्त होण्यासाठी जी प्रक्रिया सांगितली अशी सर्वसामान्याला रुचेल, पचेल, करायला येईल अशी ही सामग्री तुमच्या आमच्यासाठी संत महात्मे या ठिकाणी अवताराला आलेले आहेत. आणि ते जर आपल्याला हा मार्ग सांगितला असेल तर आपण त्यांचं ऐकायचं का दुसरं अवघड सांगतात त्यांच्या मागं जायचं, हा ज्याने त्याने प्रश्न ज्याने त्याने आपला विचार केला पाहिजे. संत महात्मे आपल्या घरी आले, संत महात्मे आपल्या घरी आलेत की बुवा तुम्हाला परमार्थ करायचा आहे तर अवघडात काही घुसू, अवघड काही करू नका, एकदम सोपं आहे. ठाईच बैसोनी करा एकचित्त, आवडी अनंत आळवावा. शमदमादी साठ साधने काही करत बसू नका, एका ठिकाणी बसून नामाच भगवंताचं नामचिंतन करा. नामचिंतनाने तुम्ही आत्मस्वरूप आत्मस्वरूपाला प्राप्त व्हाल व आत्मस्वरूप आत्मस्वरूपाला प्राप्त व्हाल आत्मस्वरूपाला प्राप्त व्हाल. अशी ही परमार्थाची वाटचाल संत महात्म्याने तुमच्या आमच्यासाठी सोपी करून ठेवली आहे. भक्तिपंथ बहु सोपा, पुण्यवंत नागवे या पापा. भक्तीचा पंथ हा बहुत सोपा आहे, बहुत सोपा आहे, तो तुम्ही स तुम्ही आम्ही आचरला पाहिजे. संत महात्म्यांच्या जीवनामध्ये आपल्याला चमत्कार पाहायला मिळतात. काही काही माणसे चरित्र पाहण्याचा मुख्य मुख्य उद्देशात खास करून ते चमत्कार पाहतात की संत म्हणजे चमत्कार करणारे, असाही कोणताही जे चमत्कार करतात ते संत नाहीत, जे जे चमत्कार करतात ते संत नाहीत. महाराज चमत्कार करणं त्यांच्या गोष्टीची एक लीला आहे. चमत्कार करतात म्हणजे काय असं आहे, काही चमत्कार करत नाही, ते एक लीला आहे. जे जी लीला जे ही लीला तो चमत्कार सामान्य लोकांना आपल्या चरित्राकडे त्यांना परमार्थाच्या वाटचालीसाठी आपल्याकडे खेचून घेत असतो. ज्ञानोबारायांनी रेडा बोलविला, ज्ञानोबारायांनी रेडा बोलविला, का रेडा बोलविला? परत ज्ञानोबारायांनी रेडा बोलव का बोलविला याचा आपण विचार केला पाहिजे. ज्ञा त्यानंतर ज्ञानोबारायांनी भिंत चालवली, का भिंत चालवली याच्या मागील आपण अनुभव पाहिला आहे, पा पाहिला पाहिजे की का ज्ञानोबारायांनी भिंत चालवली असेल, का रेडा बोलविले असेल. अनु चरित्राचे दोन भाग पडतात, अनुभावश्च लीलाचे चरितम द्विधा, एक अनुभाव चरित्र आणि एक लीला चरित्र. लीला चरित्र हे लीला चरित्र हे भगवंताचं आहे आणि अनुभव चरित्र हे संत महात्म्यांचं आहे. देवाचा चरित्राचा उच्चार करायचा, चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळी. भगवंताने ज्या चरित्राचं भगवंताच्या चरित्राचा उच्चार करायचा आणि संतांच्या चरित्राचं हे आचरण करायचं, कारण संतांचं चरित्र हे अनुभवी आहे. ब कारण असं सांगितलं जातं की जुने कीर्तनकार सांगायचे की बुवा भगवंत ज्यावेळेस अवताराला येतात त्यावेळेस भगवंत ज्यावेळेस अवताराला येतात त्यावेळेस कोणाला कोणाला थोडंफार कष्ट होतच, आणि ज्यावेळेस संत महात्मे अवताराला येतात त्यावेळेस कोणालाच त्रास होत नाही. संत भगवंत कृष्णाच्या चरित्र जन्माच्या वेळेस सांगितलं जातं ना, ज्यावेळेस भगवंत कृष्णाचा अवतार झाला त्यावेळेस कृष्ण कृष्ण गोकुळी जन्मला, कृष्ण गोकुळी जन्मला, भक्ता चळक दृष्टा चळकाप सुटला. दृष्टाला चळकाप सुटला ना आहे ना, हे सुद्धा चळकाप सुटणं म्हणजे भीतीदायक आहे ना, कष्ट देणार आहेत. पण संत महात्म्याचं जीवन पहा ना, येताना कोणालाही त्रास नाही, आल्यावर सुद्धा कोणी कोणालाही त्रास नाही. उलट संत महात्मे तुमच्या आमच्या सर्वांसाठी स्वतः त्रास सहन करतात व तुम्हा आम्हाला हे सतपंथाला लावतात, सतपथाला सतपंथाला लावतात. म्हणून तो त्यांचं आपण आचरण केलं पाहिजे. महाराज संत महात्मे हे अवताराला येतात आणि तुम्ही आम्ही जन्माला येतो, ते तर आहोत. तुम्ही म्हणाले की त्यांचं आचरण करा, पण तुम्ही ते तर अवताराला येतात आणि तुम्ही आम्ही जन्माला येतो. ते जरी अवताराला येत असले तरी ते मनुष्य रूपामध्ये अवताराला येतात. फक्त ते मनुष्य रूपामध्ये असतात, पण त्यांचं कार्य हे लौकिक असून सुद्धा अलौकिक कार्य अशा प्रकारचं ते कार्य करतात. समुद्र नदी नव्हे पैगा, पाषाण पाषाण म्हणून नये लिंगा, संत नवती दे संत नवती देखा मानसा त्या सारिखे. संत हे मानसासारखे दिसत असले तरी ते संत तरी ते माणूस नाहीत, कारण ते संत आहेत. ते या जीवनामध्ये येऊन लौकिक जीवनामध्ये राहून सुद्धा अलौकिक असा पुरुषार्थ करतात. काय केला पुरुषार्थ महाराज? तुकोबारायांच्या जीवनामध्ये पुरुषार्थ आपण पाहू शकतो की कीर्तनामध्ये मेलेलं मूल हे उठ कीर्तनामध्ये मेलेलं मूल तुकोबारायांनी जिवंत केलं. तुम्ही आम्ही समजताना तुकोबाराय हे माणूस आहेत, मग तुम्ही आम्ही का उठू शकत नाहीत? नाही उठू शकत, कारण हे अवतारी महात्मे आहेत, ते काहीही करू शकतात, पण तुमच्या आमच्यासाठी ते अवताराला येतात व माणसासारखे राहतात. त्यानंतर तुकोबारायांनी हा पंचम देह हा पंच हा पंचमहाभूताचा देह घेऊन वैकुंठाला गेले, तोही पुरुषार्थ आहे, तोही पुरुषार्थ आहे. त्यानंतर ज्ञानोबारायांनी तुकोबारायांनी असे अनेक पुरुषार्थ केले, या पुरुषार्थ केले. काही माणसे पुरुषार्थ पाहून या चरित्रामध्ये येतात की संतांनी काय पुरुषार्थ चमत्कार केला, काय लीला अशी केली, ते पाहून काही लोक येतात. म्हणून संत महात्मे हे संत महात्मे हे चमत्कार करतात व लीला करतात, लीला करतात. म्हणून आपण संतांचं चरित्र ऐकलं पाहिजे, ऐकलं पाहिजे.
ऐकलं, संतांचं चरित्र ऐकलं पाहिजे. याचे अनेकही लाभ आहेत. आपलं जीवन व आपलं जीवन हे धन्यतेला प्राप्त व्हावं असं वाटत असेल तर आपणही संतांच्या चरित्राचं गायन केलं पाहिजे, वर्णन केलं पाहिजे, प्रशंसा केली पाहिजे व मुख्यतः आपण त्याचं आचरण केलं पाहिजे व आपलंही जीवन धन्य करून पुरुषार्थ करून एक समाजासमोर आदर्श रूपाने आपलं जीवन ठेवलं पाहिजे. आदर्श इतर मागून येणारे जे लोक आहेत ते आप संतांचं चरित्राचं गायन क संतांचं चरित्र हे आचरण करून त्यांचंही जीवन धन्य झालं पाहिजे. यासाठी आपण आचरण केलं पाहिजे, यासाठी आचरण केलं पाहिजे. हा झाला आपल्या दृष्टीने फायदा. व देवालाही आपण ते चरित्र आपण आचरण केलं, त्याची प्रशंसा केली तर ते आपण ज्ञानोबाराया सांगतात की जे तेही प्राणा पुरवते आवडती हे निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसिते. त्या त्या चरित्राचं जर आपण चिंतन केलं, आचरण केलं, प्रशंसा केली तर आपण आपल्या जीवनामध्येही लाभ करू शकतो व आपण भगवंतालाही आवडू शकतो. असा चरित्राचं आपण गायन केलं पाहिजे. झालेली सेवा विश्वमाऊली ज्ञानोबारायांच्या चरणी ठेवून, तुम्हा सर्व सज्जनांच्या ठेवून झालेली जी सेवेला या ठिकाणीच पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. विठ्ठल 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 पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. ता विश्वात्मकी देवी येणे वागेज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसाय दानही. जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मी रती वाढू. भूता परस्परी पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाऊ. विश्व स्वधर्म सूर्य पाहू जो जे वांछिल तो ते लावू. प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांद्याळी. अनवरत भूमंडळी भेट दु भूता. चला कल्पतरूंचे आरव चेतना चिंता मनीचे गाव. बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन. ते सर्वाही सदा सज्जन स्वैरे होतु किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी ती लोकी. भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये. दृष्टादृष्ट विजय हो आविजी येत मनी श्री विश्वेश्वराऊ हा होईल दान पसा.